नमस्कार, मी वैद्य सुविनय दामले. आज 26 जानेवारी या निमित्ताने आपण या राष्ट्रीय सणाचा आरोग्याशी काय संबंध आहे हे थोडंसं जाणून घेऊया. तसं बघायला गेलं तर 26 जानेवारी आणि 15 ऑगस्ट हे नुसते झेंडावंदनापुरते उरलेले आहेत. त्याचा स्वतःच्या आरोग्याशी काही संबंध असेल असा विचारही कधी केलेला नाही. आपलं हे सगळं आरोग्य जे आपल्याला चांगलं मिळतंय हे कोणासाठी खर्च करायचं याचा एकदा विचार करायला पाहिजे. माझा देश सुदृढ राहायला पाहिजे, माझा देह सुदृढ राहायला पाहिजे. म्हणजे देह आणि देशासाठी मला हे आरोग्य मिळवायचं आहे आणि आरोग्य मिळवण्यासाठी मला काय काय करायला पाहिजे ते आपण या सणांच्या माध्यमातून बघतोय. 26 जानेवारी हा आपल्याला मिळालेला एक राष्ट्रीय दिवस. या राष्ट्रीय दिवसाचं महत्त्व आपल्याला कधी जाणून घ्यायची वेळच आलेली नाही. आरोग्याशी संबंध कुठे असेल? आरोग्याशी संबंध जुळतो तो इंद्रिय, मन आणि आत्मा या विषयामध्ये. माझं तन मन धन माझ्या देशासाठी मला खर्च करायचं आहे हा विचार जोपर्यंत माझ्या मनात रुजत नाही, देशासाठी माझा प्रत्येक क्षण हा अर्पण केला पाहिजे. देशाच्या बॉर्डरवर जे सैनिक आहेत या सैनिकांसाठी माझा विचार थोडासा झाला पाहिजे. या देशासाठी सेवाकार्य करणारी जी आपली पोलीस किंवा आणखीन अन्य मंडळी जी आहेत, स्वच्छता कामगार आहेत, यांच्यासाठी आपण काही करतोय का याचाही विचार आपण एक दिवस केला पाहिजे. हा सण सगळीकडे साजरा केला जातो तो जिलबी हे मिष्टान्न खाऊन. तुम्ही कुठेही भारतामध्ये जा, तुम्हाला या दिवशी 26 जानेवारीच्या दिवशी आणि 15 ऑगस्टच्या दिवशी सगळीकडे जिलबीचं ताट वाढलेलं दिसतं. रस्त्या रस्त्यावर जिथे वडापावचे स्टॉल लागलेले आहेत अशा सगळ्या तामसी अन्नापासून लांब जाऊन एका राजसिक अन्नापर्यंत आपण येऊन पोचतोय, ते म्हणजे जिलबी. उडीद तांदूळ यांचं मिश्रण केलेलं हे पीठ आणि या पिठाला आंबवून त्याच्यामध्ये थोडंसं दही घालून, थोडंसं केशर घालून, साखरे तळून साखरेच्या पाकात घोळवलेली ही जिलबी अत्यंत पौष्टिक अन्न आहे, हे आपण विसरून चालणार नाही. या दिवशी तामसी अन्न खाण्यापेक्षा राजसिक आणि त्यापेक्षा सात्विक अन्न जर आपण घेतलं तर निश्चितपणे चांगला फायदा होतो, हे आपल्या लक्षात यायला पाहिजे. सकाळच्या वेळेला खाल्ली जाणारी ही जी जिलबी आहे, ही जिलबी पूर्वीच्या काळी ताकातनं बुडवून खाल्ली जायची किंवा दह्यातनं बुडवून खाल्ली जायची. असं का होतं? तर त्याचे अँटीडोट त्याच्यात ठेवलेले आहेत. मधुर रसाचा संयोग जेव्हा आम्लरसाशी होतो तेव्हा शरीराला पचनाला मदत करणारी एक प्रक्रिया आतमध्ये सुरू होत असते. आजकाल काय झालंय, मोठ्या मोठ्या शाही पंक्तींमध्ये ही जिलबी रबडीबरोबर खाल्ली जाते. हे चुकीचं चाललेलं आहे.
रबडी हा गोड पदार्थ आहे, जिलबी हा आणखीन गोड पदार्थ आहे. असे दोन गोड पदार्थ जेव्हा एकत्र येतात तेव्हा ते पचायला आणखीन जड होतात, हे विसरून चालणार नाही. आणि म्हणून आपल्याला ही जिलबी कायम ताकातनं घेतली पाहिजे, तरच ती पचणार आहे. मग तुम्ही जिलबी कितीही खा. आता सकाळी सकाळी नाश्त्याच्या वेळेला जिलबी खाणं हा उत्तर प्रदेशमध्ये किंवा उत्तर भारतामध्ये हा एक सहज सामान्य प्रकार आहे, कारण तिथली हवा थंड असते आणि या थंड हवेमध्ये जेव्हा आपण सकाळी सकाळी असं गोड तुपात तळलेलं आणि साखरेत घोळवलेलं असं जेव्हा अन्न खातो तेव्हा ते शरीराला पुष्टी करणारच असतं, शरीराला सुदृढ करणारं असतं. या सैनिकांच्या नावे, या हुतात्म्यांच्या नावे आपण जेव्हा जिलबी घेतो तेव्हा ही जिलबी माझ्या शरीराचं रक्षण करणारी आहे हा भाव मनात ठेवला पाहिजे. 26 जानेवारीच्या दिवशी आपण सगळेजण राष्ट्रीय तिरंग्याला वंदन करत असतो. राष्ट्रीय तिरंगा हे एक प्रतीक आहे आणि त्याचा कधी अवमान होऊ देऊ नये. आजकाल सायकलवर असे छोटे छोटे झेंडे विकायला येतात. आमच्या गाडीवर आम्ही लावतो, आमच्या छातीवर आम्ही लावतो, आमच्या हातात घेऊन आमची मुलं फिरतात आणि दुसऱ्या दिवशी या झेंड्यांचं काय होतं, हे सगळे झेंडे असे पायदळी तुडवले जातात, रस्त्यावर उधळले जातात. एकाकडेही एकाचंही लक्ष जात नाही का की हा आपला झेंडा खाली पडलेला आहे. तिरंग्याचा हा सन्मान नाही आहे, तो अवमान आहे. या निमित्ताने आपण लक्षात ठेवूया की हा अवमान होऊ नये यासाठी खाली पडलेला तिरंगा आपण उचलून योग्य जागी त्याची योग्य तऱ्हेने विल्हेवाट लावणं आवश्यक आहे. ध्वजसंहिता नावाचा एक प्रकार आपल्या देशामध्ये अस्तित्वात आहे. या ध्वजाचं आरोहण कधी करायचं आणि पुन्हा खाली कधी उतरवायचा याचे देखील नियम आहेत. हे नियम पाळणं अत्यंत आवश्यक आहे. झेंडा हे आपलं राष्ट्रीय प्रतीक आहे. शिवाजी महाराजांचा भगवा झेंडा आपल्याला शौर्याची जाणीव करून देतो. अनेक रंगांचे अनेक झेंडे आज बघायला मिळतात, परंतु तिरंगा हे असं राष्ट्रीय प्रतीक आहे त्याच्यात सगळ्या रंगांची उधळण झालेली आहे. त्यागाचा भगवा रंग, सेवेचा पांढरा रंग, निळा रंग हा विशाल मनाचा रंग आणि हिरवा रंग हा निसर्गाशी एकरूप होणारा रंग. आणि हा रंग जेव्हा मी माझ्या जीवनात उतरवायचा प्रयत्न करेन तेव्हा मी खऱ्या अर्थाने देशभक्त झालो असं म्हणायला हरकतच नाही. केवळ झेंडावंदनापुरतं 26 जानेवारी आणि 15 ऑगस्ट हे सण साजरे न करता त्याचा माझ्या देशासाठी आणि माझ्या देहासाठी काय उपयोग होणार आहे, प्रत्येक क्षणाला मी याची जर आठवण करून जर घेतली तर मला असं वाटतं की देशभक्त होण्यासाठी वेगळा क्लास करण्याची काही गरज नाही. धन्यवाद.